सर्वांना क्रांतिकारी जय मल्हार. मित्रांनो, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला हा जन्मोत्सव आपण कसा साजरा करणार आहात? पुण्यश्लोक राजमातेचे जे लोककल्याणकारी कार्य आहेत हे आपण खेडोपाडी, वाड्या वस्त्यावर, गावामध्ये पोहोचवण्याचं कार्य करावं, जेणेकरून खरा इतिहास हा जगासमोर येईल आणि पुण्यश्लोक राजमातेच्या लोककल्याणकारी कार्याचा सर्व भारतीयांना नव्हे तर जगांनाही दखल घ्यावी असं कार्य राजमातेनं केलेलं आहे. आणि आपणही त्या इतिहासातून एक राज्यकर्ती जमात आहोत हेही आपल्याला माहीत होईल, जेणेकरून आपल्या येणाऱ्या भविष्यातील पिढ्या ह्या आपल्या इतिहासापासून वंचित राहणार नाहीत आणि त्यांनाही आपण राज्यकर्ती जमात आहोत हे ज्यावेळेस माहीत पडेल त्यावेळेस नक्कीच या देशात क्रांती घडेल आणि न्यायाचं, समतेचं राज्य पुन्हा या भारतावरती प्रस्थापित होईल आणि ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचेच वारसदारच करतील हाही मला एक दृढ विश्वास आहे. सर्वांना एकच विनंती आहे की शिक्षित वर्गाने आपल्या परीने वाड्या वस्त्यावर, खेड्यापाड्यावर जाऊन पुण्यश्लोक राजमातेचे लोककल्याणकारी कार्य जे कन्याकुमारीपासून तर अफगाणिस्तानपर्यंत, नेपाळ, बांगलादेश, भूटान, चीनच्या सीमेपर्यंत जे नद्या, घाट, रस्ते अहिल्यामाईने बांधले, मंदिरं असतील त्यांचा जीर्णोद्धार केला हे आणि विशेष न्यायप्रिय शासन व्यवस्था जे सर्वात प्रभावी शस्त्र पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी तत्कालीन व्यवस्थेत वापरलं ते आपण जगासमोर मांडावं. सर्वांना माझा संदीप मिटकरीचा क्रांतिकारी जय मल्हार. आपली रजा घेतो. धन्यवाद.